4 जूनला देशात दोन महत्त्वाचे निकाल लागले. पहिला म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि दुसरा म्हणजे नीट 2024 या परीक्षेचा निकाल. आणि याच परीक्षेमध्ये 5 घोटाळे झाले आहेत, ते देशातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक विद्यार्थ्याला नक्कीच माहिती असायला हवेत. पहिला म्हणजे या परीक्षेचा निकाल हा 14 जूनला लागणार होता, परंतु तो 4 जून या निवडणूक निकालाच्या दिवशीच जाहीर करण्यात आला. दुसरा, मागच्या वर्षी या परीक्षेमध्ये 2 मुलांनी टॉप केलं होतं आणि फक्त त्यांनाच पैकीच्या पैकी मार्क्स मिळाले होते, परंतु यावर्षी तब्बल 67 मुलांनी या परीक्षेमध्ये टॉप करून पैकीच्या पैकी मार्क्स मिळवलेले आहेत. तिसरा घोटाळा म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणाऱ्या 67 विद्यार्थ्यांपैकी 8 विद्यार्थी हे एकाच एक्झाम सेंटरमधले असून त्यांचे नंबर्स देखील एकमेकांच्या आजूबाजूला आहेत. चौथा, नीट परीक्षेमध्ये पहिल्यांदाच ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत आणि हे कधी समजलं, ज्यावेळेस काही विद्यार्थ्यांना 718 आणि 719 मार्क्स पडले तेव्हा. खरं तर आपण मॅथमॅटिकली पाहिलं तर नीट परीक्षेमध्ये 718 आणि 719 मार्क्स पडणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. पाचवा, परीक्षेच्या बरोबर एक दिवस आधी पटना पोलिसांनी 13 लोकांना पेपर फुटीच्या गुन्ह्यामुळे अटक केली होती, परंतु पेपर लीक वगैरे सगळे अफवा असून असं काहीच घडलेलं नाही असं सांगून टेस्टिंग एजन्सीने मात्र हे प्रकरण दाबून टाकलं होतं. आता एवढंच नाही तर काही मुलांनी या निकालानंतर आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. आयुष्यात कधीतरी गळ्यात स्टेथोस्कोप घालून रुग्णांची सेवा करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हातात आता मात्र निषेधाचे फलक आणि तोंडामध्ये सरकारविरोधी जोरदार घोषणा आहेत.